जे किल्ले आहेत मावळ्यांच्या रक्तापासून सांडून जे निर्माण केले आहेत त्याच गडकोट किल्ल्यांना व्यवस्थित सांभाळा. इतकी मोलाची माणसं आपल्याजवळ राहिली नाही. संस्कार द्या. छत्रपती शिवाजी महाराज महाराज की जय म्हटल्यानंतर प्रत्येक तरुणाच्या हृदयातलं रक्त हे सडसडतं, अंगातलं रक्त हे सडसडतं. ती व्यक्ती आहे. त्यांनी केलेली कर्म, त्यांनी केलेले उपकार आपल्या नक्कीच आठवणीमध्ये राहतील. तशी उपकार आपण या भूतलावरच्या लोकांवरती केले पाहिजे. संत निघून गेलेत, राजे शिवछत्रपती निघून गेले, पण आजही त्यांच्या आठवणीमध्ये आपण त्यांच्या जयंत्या साजऱ्या करतो, पुण्यतिथ्या साजऱ्या करतो. या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपतींशिवाय पर्याय नाही. तसा आपण एकजुटीत छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येणार नाहीत, पण छत्रपती शिवाजी महाराजांसारखं आपण वागू तरी शकतो. घासल्याशिवाय किंमत नाही तलवारीच्या पात्याला, घातल्याशिवाय किंमत नाही तलवारीच्या पात्याला, छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय किंमत नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. कसा होता माझा राजा? विजेसारखी तलवार चालवून गेला, विजेसारखी तलवार चालवून गेला, मुठभर सैन्य हातामध्ये घेऊन अनेक राक्षसांचा संहार करून गेला, अनेक क्रूरांचा संहार करून गेला. स्वर्गात गेल्यावरती स्वर्गात गेल्यावरती स्वर्गातल्या देवांनी त्या राजाला वाकून मुजरा केला. असा या भूतलावर एकच हिंदवी स्वराज्यामध्ये एकच राजा होऊन गेला, मर्द मराठी छत्रपती शिवाजी महाराज. तशा आपल्याला संस्कार लावायचे माय. जर आपल्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे पुत्र जन्म.